जावं आहेस जावयासारखंच बोल स्टेजवर आल्यानंतर सन्मान्य राजे निंबाळकर साहेबांच्या आम्ही पाया पडलो आणि त्यांनी मला हात देताच जाणीव करून दिली की तू आमचा जावं येस लक्षात ठेव हे कदाचित काय होतं राणेंना व्यासपीठावर बोलवल्यानंतर राणे, व्यास राणे कुठल्या बाजूचं बोलतील काय बोलतील कदाचित याचा अंदाज नसल्यामुळे त्यांनी अगोदरच सांगितलं जावं ये जावयासारखंच बोल म्हणून अनिकेत राव तुम्हाला मी अडचणीत आणणार नाही पण एवढं सगळं मी ऐकल्यानंतर आणि आपल्या या निवडणुकीची माहिती घेतल्यानंतर आपला विजय आपल्या पॅनलचा हा शंभर टक्के आहे ही माझ्या मनामध्ये आता खात्री झालेली आहे कारण का निवडणूक ही निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे आम्ही काय दिवसापूर्वी निवडणूक लढलो आपल्याला सगळ्यांना माहीत असेल कोकणामध्ये काय झालं ते शेवटचे दिवस आहेत निवडणुकीचे आणि निवडणुकीच्या शेवटच्या दिवसांमध्ये काय केलं पाहिजे हे मला आपल्याला काय वेगळं सांगायला नको आपण निवडणूक कोणासाठी लढतो ह्या नगरपालिका ह्या शहरांच्या नगरपालिका ज्याचा उल्लेख आता सन्मान्य साहेबांनी केला सन्मान्य देसाई साहेबांनी केला की ही लहान लहान शहरं ह्यांना शहरं बनवण्यासाठी जो निधी लागतो जे वळण लागतं ते शिवसेनाच देऊ शकते ह्याचं सांगण्याचं कारण हे अनेक त्यांच्या नेत्यांच्या मनोगतामध्ये तुमच्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे पण निवडणूक ही सारखी लढली गेली पाहिजे कोणाचाही दबाव त्याच्यावर येता कामा नाही आमच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला काय झालं अख्ख्या महाराष्ट्राने चित्र बनवलं बघितलं आणि दमदाटी वगैरे ही भाषा आमच्यासमोर चालतच नाही हो मी तुम्हाला आज सांगतो व्यासपीठावरून कदम साहेब तर त्यांच्या मनोगतामध्ये बोललेच आहेत ते गृहराज्यमंत्री आहेत सन्मान्य पालकमंत्री साहेब बोललेले आहेत पण मी तुम्हाला सांगतो मी फार लहान माणूस आहे पण मी काय करू शकतो ह्या त्या दोघांनाही माहिती आहे आणि तुम्हाला देखील माहिती आहे फक्त फोन करा आणि तिकडे निलेश राणे इकडे आल्याशिवाय राहणार नाही मग आपल्याला समोर कोण आहे मला काय कळत नाही मग आपल्याला काय माहीत नाही मग आपल्या जिभेला पण नाही मग समोरचा काय करू शकतो त्याच्यापेक्षा मी भी काय करू शकतो हे त्याला समोरच्याला दाखवल्याशिवाय आपण राहत नाही आणि म्हणून अनिकेतराव तुम्ही काय काळजी करू नका माझ्या निवडणुकीमध्ये तर असे असे रेट होते मला इकडे काय रेट चाललाय मला माहीत नाही मला जेव्हा सांगितलं माझ्या निवडणुकीमध्ये जेव्हा माझ्याकडे नगरपंचायत होती त्या निवडणुकीमध्ये मला असं वाट सांगितलं कुठेतरी पंचवीस हजार रुपये पर मताला मला सांगा वाटलं पहिलं कुठलं कोणाची तरी सॅलरी सांगतोय पगार सांगतो हो कोणाचं मी पंचवीस हजार मी त्याच दिवशी ठरवलं आता मी झोपणार नाही म्हणजे नाही समोरच्याची पण झोप घालवणार आणि मी पण स्वतः झोपणार नाही आणि तसं मग मैदानात उतरलो पंचवीस पंचवीस हजार रुपये आणि मी तुम्हाला आज विनंती करण्यासाठी तुमच्या समोर इथे उभा आहे इथे काय रेट चालला मला माहीत नाही पण जो काय रेट चाला चालू असेल तो घ्या पण मत शिवसेनेला द्या एकही सोडू नका ते किती पार्सल असेल किती वजन असेल त्या पार्सलमध्ये बघू नका सगळं घ्या आणि आमच्या अनिकेतच्या पॅ पॅनलला अनिकेत राजेंच्या पॅनलला मतदान करा कारण का निवडणूक आहे निवडणूक आपण सरळ मार्गी लढली पाहिजे माझा हेतू तोच होता कि की निवडणूक आहे ती निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे ही काय पद्धत नाही निवडणूक लढायची अहो आपण ही लहान लहान शहर हातात घेतल्यानंतर नगरविकास खातं हे सन्मान्य साहेबांकडे आहे आपण काही प्रस्ताव हो चिकडे नेले सा साहेबांनी ते मान्य केले शिंदे साहेबच मान्य करू शकतात अजून कोण आहे पालकमंत्री व्यासपीठावर बसलं आहे अजून तुम्हाला निधीचा स्रोत कोण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे जे आहे ते या व्यासपीठावर आहेत आणि दुसरे आहेत ते शिंदेसाहेब आहेत म्हणून विचार करू नका विचार करू नका पाच पाच वर्ष फुकट गेली तर आयुष्यातली पाच वर्षं गेली तर कुठली तरी एक पिढी जाणार आहे कुठल्या तरी एका पिढीला फरक पडणार आहे आणि जर आपण या निवडणुकीमध्ये जो करू शकतो अहो ती नगरपंचायत असेल नगर परिषद असेल नगरपालिका नगर असेल महानगरपालिका असेल ते पवित्र वास्तू असते ती पवित्र वास्तू असते ते मंदिर असतं काम करण्यासाठी त्या विभागाचं त्या गावाचं त्या शहराचं ते, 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 शहराच, ते मंत्रालय असतं जो त्या मंत्रालयामध्ये जो त्या ऑफिसमध्ये काम करू शकतो अशाच माणसाला तिथे पाठवलं पाहिजे आणि तुम्ही जर पाठवायचं तर तुम्ही निर्णय घेला असा घेतला असाल तर मी तुम्हाला सांगतो कुठेही पैसा शंभूराजे देसाई तर म्हटलेच आहेत पालकमंत्री स्वतः बोलले आहेत की एक रुपया तुम्हाला कमी पडू देणार नाही बाकी आम्ही सगळे जे काय करता येईल शिंदे साहेबांसाठी शिंदे साहेबांकडे जे काय सांगता येईल ते सगळं सांगून फलटणच्या या नगर परिषदेसाठी जेवढा निधी खेचून आणता येईल जेवढा आम्ही कोकणासाठी आग्रह धरू तेवढाच फलटणसाठी आग्रह धरू किंवा मला मला निंबाळकर साहेब बोलले आहेत तू जावंही आहे म्हणून मला आग्रह केलाच पाहिजे मला आग्रह केलाच पाहिजे म्हणून तुम्ही निधीची काळजी करू नका निधी शंभर टक्के हे सगळे रतीमारती लोक आहेत कुठेही कमी पडणार नाही पण आपण शहर कोणाच्या ताब्यात देतो याला पण फार मोठं महत्व आहे कोण आपली सेवा करू शकतो कोण निधी आणू शकतो कोण पारदर्शक कारभार देऊ शकतो त्याला फार मोठं महत्व आहे आजच हे दमदाटी द्यायला लागले उद्या विचार करा ही लोक गेली त्या नगरपंचायती नगर, नगर परिषदेमध्ये बसले त्या दुर्दैवानी ऑफिसमध्ये काय तुमची सेवा करणार आहेत ते नशेत आहेत की सत्ता आमची आहे आम्ही काही करू शकतो समोरच्याला कधीही आढवा करू शकतो ते नशेत आहेत लक्षात ठेवा सेवा कोण करणार हे आत्तापासून धमकी देत आहेत हो बावीस बावीस वर्षाच्या मुलाला धमकी देत आहेत बावीस बावीस वर्षाच्या मुलाला हे आज जर धमकी देत आहेत उद्या हे कधी सेवा करणार आहेत तुमची कुठलं तरी काम घेऊन कोणतरी जाणार आहे त्या नगर परिषदेमध्ये काम करण्यासाठी ते आग्रह धरतील निवेदन देतील पैसे वाटून निवडून येतील समजा दुर्दैवाने ते तुमची सेवा करतील असं वाटतं तुम्हाला आम्ही तेच सांगत होतो खाली तळ कोकणामध्ये हे जर पैसे घेऊन दमदाटी देऊन हे जर मतं यांना मिळाली तर उद्या हे सेवक नाही तिकडे मालक म्हणून बसतील लक्षात ठेवा मग तुमची सेवा करणार नाहीत मग सेवा करायला तिथे कोण बसणार नाही मग तुमचा आवाज कोण तिकडे ऐकणार नाही आणि जर तुमचा आवाज ऐकायला पाहिजे तर अनिकेत राजे आणि अनि त्यांचं सर्व पॅनल हे निवडून आलं पाहिजे शंभर टक्के एवढं लक्षात ठेवा बाकी सगळी जबाबदारी या व्यासपीठावर बसणारे सगळे मान्यवर घेतील कोणी कमी पडणार नाही कोणी पण कमी पडायचं कारण नाही पण एक संधी जर आपल्या हातातून गेली तर पाच वर्ष फुकट जातात लक्षात ठेवा पाच वर्ष मग नंतर कपाळावर हात ठेवून काय उपयोग नसतो की तेव्हा संधी होती तेव्हा दमदाटी रस्त्यावरती दमदाटी चालू होत्या पैशाच्या जीव जीवावर जर निवडणुका होणार असतील तर काय उपयोगाच्या या निवडणुका दमदाटीच्या जीवावर जर निवडणुका होणार असतील काय उपयोगाच्या या निवडणुका म्हणून अशा निवडणुकीमध्ये अशा कुठल्याही दमदाटीला भीक घालू नका शिवसेनेला मतदान द्या शिवसेनेला मतदान करा आणि तुमच्या हक्काच्या पॅनलला तुमच्या हक्काच्या सेवकांना तिकडे सेवा करायची तुम्ही संधी द्या एवढीच फक्त या व्यासपीठावर मी आपल्याला विनंती करण्यासाठी इथे आलोय कुठेही ह्याच्यामध्ये तडजोड होता कामा नाही कुठेही पुढे मागे होता कामा नाही वीस तारखेला मतदान होणार आहे बरोबर आहे ना आता तुम्हीही कुठे झोपू नका कारण का डोळा लागल्यावर काही डोळे मारायला सुरुवात होतील तुम्ही गाफील राहू नका लक्षात ठेवा हे दोन दिवस अठ्ठेचाळीस तास झोप नाही लागली तरी चालेल आणि संध्याकाळवाल्यांना तर लांबच ठेवा त्यांना डायरेक्ट सांगा एकवीस तारखेनंतर तुला जी पार्टी जायची आहे ना ती खाली तळ कोकणामध्ये निलेश राणे तुला देईल पण इकडे आता अठ्ठेचाळीस तास तुला काम करावं लागेल इथे अठ्ठेचाळीस तास काम करावं लागेल आणि अनिकेत राजे आणि तुमचं सर्व पॅनल मी मनापासून तुम्हाला इथे शुभेच्छा देतो ॲडव्हान्समध्ये आणि एकवीस तारखेला जेव्हा विजयाची रॅली काढाल एक, एक कोकणाचा गुलाल तुम्ही इकडे उडवा इकडचा गुलाल मी खाली तळ कोकणात उडवीन आणि अख्खं शिवसेना हे वातावरण करून टाका एवढं तुम्हाला आज या निमित्ताने तुमच्या समोर तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्ही मला बोलण्याची संधी दिली आणि मला इथे बोलवलं आणि आपल्या सगळ्यांसमोर आपले सगळ्यांचे आशीर्वाद मला घेता आले सन्मान्य निंबाळकर साहेबांचे मला आशीर्वाद घेता आले मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला गुलाल उडवायचा आहे फटाके पण आपल्याच उडवायचे लक्षात ठेवा आणि तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राजेसाहेब आई तुमच्या आमच्या